नागपूरमध्ये अधिवेशन चाललंय असं काही वाटतच नाही आहे. विरोधी पक्ष कोण आणि सत्ताधारी पक्ष कोण हेच कळायला मार्ग नाही अशी परिस्थिती आहे. जे विरोधकांनी मांडलं पाहिजे ते असणारा विरोधक मांडत नाही आहे तर सत्ताधारी पक्ष मांडते आणि जे सत्ताधारी पक्षाने मांडलं पाहिजे ते असणारं विरोधी पक्ष मांडतात आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. हा एकंदरीत मी असं म्हणेन की लोकशाहीमधला तमाशा आहे असं मी त्या ठिकाणी म्हणेन. ज्वलंत प्रश्न आहेत, त्याची असणारी चर्चा त्या सभागृहामध्ये होत नाही आणि फक्त ज्या प्रश्नाचं महत्त्व नाही त्याचीच असणारी चर्चा त्या ठिकाणी दिसते. सगळ्यात महत्त्वाचं आहे की इथे क्रॉप इन्शुरन्स हा जो आहे, या क्रॉप इन्शुरन्सचा अजून निकाल लागलेला नाही. काही ठिकाणी दुबारा पेरणी झालेली आहेत, काही ठिकाणी असणारा कीटकनाशक आलेले आहेत, काही ठिकाणी असणारा सीड्सही खराब निघालेले आहेत, अशा परिस्थिती आहेत. पण शेतकऱ्यांचा प्रश्न त्या सभागृहामध्ये कुठेच आपल्याला दिसत नाही. किंवा दिल्लीमध्ये ज्या युवकाने सभागृहामध्ये उडी घेतली त्या बेरोजगारीचा प्रश्न असेल, त्या बेरोजगारीचाही प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही आहे. फक्त पाट्या टाकायचं कामकाज जे आहे तेवढंच फक्त मला त्या ठिकाणी दिसतंय, त्याच्या पलीकडे काही आहे असे अशी काही परिस्थिती नाही.